JUNNAR तालुक्यातील दरडप्रवण गावांमध्ये गॅबियन भिंती बांधण्यासाठी शासनाने कोट्यवधी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. सदर कामांना काही ठिकाणी सुरुवात देखील झालेली आहे, परंतु ही कामे गरज नसताना केली जात असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. चावंड या ठिकाणी सुरू असलेले कोट्यवधी रुपयांचे काम गावकऱ्यांनी एकत्र येत बंद पाडले असताना आता जुन्नर तालुक्यातील तळमाचीवाडी या ठिकाणी सुरू करण्यात आलेले सदरचे काम देखील तेथील गावकऱ्यांनी बंद पाडले आहे. या भागातील भौगोलिक स्थितीचा अंदाज न बांधता कोट्यवधींचा निधी अनावश्यक कामासाठी वापरला जात असून सदर निधी आदिवासींच्या इतर गरजेच्या गोष्टींकडे किंवा पुनर्वसनासाठी वापरण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. सात कोटी रुपयांची तरतूद असलेली ही गॅबियन भिंत बांधल्यास नैसर्गिक पाणी प्रवाह अडून सदरचे पाणी जमिनीमध्ये पाझरून माडींसारखे भूस्खलन होण्याची भीती देखील गावकऱ्यांनी यावेळी बोलून दाखवली. आमच्या गावातील कुणालाही विश्वासात न घेता शासन कोट्यवधी रुपयांचा चुकीचा खर्च करत असून रखडलेल्या पुनर्वसनाबाबत शासन कोणतीही काळजी घेत नसल्याबाबत गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. JUNNAR TIMES, तळमाचीवाडी, जुन्नर.
खरं तर मुद्दा हा आहे की हा जे सी बी आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि आत्ता आम्हाला इमिजिएटली कळालेलं आहे की पी डब्ल्यू डीच्या मार्फत या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम या ठिकाणी चालू केलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता याचं इस्टिमेट असेल, याची वर्क ऑर्डर असेल, ही खरं तर स्थानिक ग्रामस्थांना अगोदर कळवली गेली पाहिजे. त्याचबरोबर ग्रामस्थांसोबत या संदर्भात विशेष अशी चर्चा केली गेली पाहिजे. परंतु नेहमीप्रमाणे आपण पाहतोय की आदिवासी माणसांना गृहीत धरायचं आणि गृहीत धरल्यानंतर त्यांच्या मानगुटीवरती काही गोष्टी जाणीवपूर्वक थोपवायच्या, असा हा सगळा गव्हर्नमेंटचा आणि सगळ्या इथलच्या प्रस्थापित राजकीय असतील, ठेकेदार असतील, या सगळ्या लोकांचा कार्यक्रम आहे. सांगितलं जातंय की हे तुमच्या संरक्षणासाठी आम्ही ही भिंत बांधतोय. कामाची एकूण रक्कम आहे सात कोटी, बरोबर ना साहेब? सात कोटी रक्कम आहे. वास्तविक पाहता याच तळमाची वाडीसाठी दोन हजार पाच ला पुनर्वसन मंजूर झालं होतं. आता त्या कामाची अवस्था आपण जर पाहिली तर विटा एका बाजूला, त्याच्यानंतर दगड एका बाजूला, पत्रे एका बाजूला अशी कंडिशन झालेली आहे. त्यावेळेस कोण ठेकेदार होते, काय झालं, मंत्री कोण होते, लोकप्रतिनिधी कोण होते, याच्याबद्दल आता बोलण्यात काहीच अर्थ नाहीये. परंतु जर आमच्या संरक्षणासाठी ही भिंत आहे तर या तळमाचीचा भौगोलिक परिसर किंवा भौगोलिक प्रदेश खरं तर समजून घेणं गरजेचं आहे. मग ही भिंत खोदून जो काय डोंगरावरून पाऊस वाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते, इथं साधारणतः अठराशे मिलीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडतोय. मग एवढ्या मोठ्या पावसाचं जे काही प्रमाण इथं असताना तुम्ही आणखी या ठिकाणी चर खोदणार आहे तर त्या चरामध्ये डोंगराचं पाणी मुरणार आणि ते पाणी खरं तर आम्हाला सगळ्यात जास्त धोकादायक असणार आहे. आज ह्या वृक्षांच्या मुळ्यांमुळे कसं तरी हा भाग पॅक आहे. त्याच्यामुळे आमचं तळमाचीवाडी ग्रामस्थांची एक विनंती आहे शासनाला की तुम्ही जे म्हणताय आमच्या संरक्षणासाठी भिंत बांधायला आलेले, तर त्याच्यातून आमचं संरक्षण कुठलंही होणार नाहीये. आमची एक तुम्हाला विनंती आहे कळकळीची की उलट जे खाली पुनर्वसनाची जागा तुम्ही अक्वायर केलेली आहे ते सात कोटी तुम्ही घ्या, आणखीन त्याच्यामध्ये सात कोटी त्याच्यामध्ये ऍड करा आणि शासनाने आम्हाला पक्क्या स्वरूपामध्ये घरं बांधून द्यावी, त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधा, आमची काहीच अडचण नाहीये. पण आम्हाला या ठिकाणी आमच्या घराच्या वरती तुम्ही तीव्र उताराला अशा प्रकारचे चर खोदून भिंती बांधण्याचा हा जो काही प्रकार आहे तो करू नका.